माझं नाव उमेश मिरजकर. मी किल्ले भुदरगडवरती गेलो होतो गावी आपल्या, आणि येते वेळी गडबिद्री फाट्याच्या वरच्या साईडला डाव्या साईडला मी गाडी मारत होतो. उजव्या साईडला वाघ होता, पटेरी वाघ. तर मला पण काय वाघ आहे असं काय वाटलं नव्हतं आणि त्याच्या जवळ गेल्यानंतर ती समजलं की वाघ आहे. त्यानं माझ्या तोंडावरती असं बघितलं आणि एकदम असा टाळा पूर्णपणे मोठा असा पसरला. मग मी त्यावेळी म्हटलं की बाबा वाघ आहे. मग मी होतो फोर मध्ये, मग माझी काच ओपन होती. ते मी आणि माझी मिसेस होतो आम्ही. तिला पण मी दाखवलं. मग तिला म्हटलं वाघ आहे बघ म्हटलं. मग ती म्हणली लवकर आवरा म्हणले. मग काच आम्ही गाडीची वरती केली, तिथून आम्ही फास्टमध्ये गेलो.
साधारण कधी झाली घटना ही?
तरी रविवारी संध्याकाळी साडेसात वाजले होते. रविवारी संध्याकाळी साडेसात वाजले.
ओके, संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान.
परत त्यानंतर मी खाली आलो. परत एक दोघं बाईकवाले जात होते, त्यांना मी अडवलं आणि त्यांना सांगितलं की वरती वाघ आहे आपल्या मध्ये, तुम्ही ते बघा आणि व्यवस्थित तुम्ही जावा.
ओके, ह्याची माहिती तुम्ही स्थानिक लोकांना कोणाला दिली?
अं, सरपंच माजी सरपंचांनी माहिती दिली फोन करून की गडावरून येणाऱ्या लोकांना तुम्ही पाठवून देऊ नका, तास दोन तास बाजूला ठेवा त्यांना आणि थांबवून, आणि मग वाघ वगैरे गेल्याला बघा आणि मग त्यांना सोडून द्या, पाठवून द्या असं सांगितलं त्यांना.
ओके, म्हणजे तुम्ही आता हल्ली याच्यापूर्वी काय दर्शन वगैरे कोणाला झाले काय?
नाही नाही नाही, याच्यावरती कुणी आता शक्यतो गेल्या वर्षी ते पतंगे म्हणून आहे त्यांना झा- झालं होतं, ते ह्या वर्षी मी बघितलं. मग माझ्यानंतर मग आमचे चुलत भाऊ होते, त्यांनी पण बघितला एक एक तासाभरानंतर मी गेल्यानंतर. परत काल म्हणजे बुध मंगळवारी मंगळवारी आमचे चुलते आहेत, ते मग गारवडीमध्ये असतात, त्यांनी पण बघितला संध्याकाळी.
ओके, काय साधारण टायमिंग काय?
त्यांनी पण बघितला. संध्याकाळी टायमिंग आहे ती, ह्या नंतरची म्हणजे सात साडेसात नंतर तो बाहेर पडतोय तिथे, त्या कॉर्नरला आहे तिथे मोठा वाघ आहे, पट्टेरी वाघ आहे मोठा.
अच्छा, धन्यवाद.